पावणे दोन लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज पीक विमा जे काही रखडलेला पीक विमा आहे बरेच शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, त्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर पावणे दोन लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिकही पीक विमा जमा झालेला नव्हता, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आधार लिंक असलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात खरीप पीक विमा इथं जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे आधार अभावी मिळेना शेतकऱ्यांना पीक विमा, तर पावणे दोन लाख शेतकऱ्यांना इथं पीक विमा अडचणीत आलेला आहे. तर पावणे दोन लाख शेतकरी त्यांना अधिकही पीक विम्याची भरपाई इथं मिळालेली नाही. तर त्यांचं कारण म्हणजे वारंवार तुम्हाला सांगण्यात येत आहे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला नाही. तर जानेवारीच्या अखेर एकोणपन्नास पॉईंट अठ्ठावन्न लाख शेतकऱ्यांना बावीसशे त्रेचाळीस कोटी रुपये इथं वितरित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे तीन पॉईंट पंधरा लाख शेतकऱ्यांना सत्याऐंशी कोटी रुपये इथं वितरित बाकी आहे. अधिकही शेतकऱ्यांना तीन पॉईंट पंधरा लाख शेतकरी अधिकही त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही. तर त्यांचं कारण म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही. हो, तुम्ही तुमच्या लवकरात लवकर बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. त्यामध्ये जे काही रखडलेला तुमचा खरीप पीक विमा आहे ते आता इथं जमा होईल. त्याचप्रमाणे एक हजारपेक्षा अधिकही पीक विम्याची भरपाई आता यादी जी आहे जाहीर झालेली आहे, ती यादी पाहण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा यादी कशा प्रकारे चेक करायची यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जिल्ह्यावाईजसुद्धा यादी अपडेट झालेली आहे. तर सर्वाधिक पीक विमा यवतमाळ जिल्ह्यांमध्ये मिळालेला आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येत आहे की आम्हाला अधिक पीक विमा मिळालेला नाही. तर पीक विमाला सोयाबीन, कापूस आणि तुरीसाठी किती पीक विमा मंजूर झालेला आहे व तुमच्या बँक खात्यामध्ये क्लेम झाला की नाही ते सुद्धा कशा प्रकारे चेक करायचे आहे यावरती सुद्धा व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर O M T information tech YouTube चॅनलवर सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर आजच तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये जाऊन बँकमध्ये जाऊन तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. असेल तर लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये क्लेम मंजूर झाला की नाही ते सुद्धा स्टेटस तुम्ही चेक करून घ्या. ते स्टेटस जर अप्रुव्हल झालं असेल व तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर येत्या दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जे काही पीक विमा आहे तिथं जमा होईल. अधिक माहितीसाठी व सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.